नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. तर कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करीत राहा. तर 11 दिवसाचे पारायणाला जे कोणी बसले आहेत त्यांचा दुसरा दिवस आहे. तर मी पण 11 दिवसाच्या पारायणाला बसले आहे. तर आज पारायणाचा दुसरा दिवस आहे. तर खूपच छान वाटते पारायण चालू असल्यावर ना, एक वेगळीच प्रसन्नता आणि वेगळंच घरातलं वातावरण, खूप छान आणि प्रसन्न आध्यात्मिक वातावरण वाटतं घरातलं. तर हे 11 दिवस गुरुचरित्रातले 7 दिवस पारायणाचे कसे जातात ते पण कळून येत नाही. तर प्रत्येक पारायणामध्ये जेवढे दिवस आपण पारायण करतो तेवढे दिवस आपण उंबरठ्याची पूजा आपल्याला केलीच पाहिजे. उंबरठा हा आपल्या घरातला मेन असतो की घरातल्या ज्या सकारात्मक शक्ती किंवा वाईट शक्ती ज्या काही प्रवेश होत असतात त्या उंबरठ्यावरूनच होत असतात. त्यामुळे सर्वात आधी आपण उंबरठ्याची पूजा करायला हवी. तर पारायणात सर्वात प्रथम आपण उंबरठ्याची पूजा करायची. तर नेमकी पूजा करायची म्हणजे काय? उंबरठ्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं. परत उंबरठ्याला हळद, गोमूत्र, चंदन पावडर, जर चंदन पावडर तुमच्याकडे नसेल तर हळद आणि गोमूत्र ह्याचं मिश्रण तयार करून तुम्ही उंबऱ्याला त्याचं लेपन करायचं, हळदी कुंकू लावायचं, रांगोळी काढायची, रांगोळीवर हळद कुंकू टाकायचं. जोपर्यंत आपण रांगोळीवर हळद कुंकू टाकत नाही तोपर्यंत आपली रांगोळी अपूर्ण राहते. तर रांगोळीवर हळद कुंकू टाकायचं आणि धूप अगरबत्ती दाखवायचं, उंबऱ्यावर कापूर जाळायचा. तर अशा प्रकारे आपण उंबरठ्याची पूजा करायची आणि पूजा केल्यानंतर उंबऱ्याला नमस्कार करून उंबऱ्याला हात लावून आपण देवांना प्रार्थना करायची की मी तुमच्या स्वागताची तयारी केलेली आहे आणि तुम्ही माझ्या घरात प्रवेश करा, आगमन करा, अशी म्हणून त्यांना घरात येण्यासाठी आपल्या विनंती करायची. तर अशा प्रकारे उंबरठ्याची पूजा झाल्यावर अंगणातील तुळसची पूजा करायची आहे आपल्याला. आणि माझी उंबरठ्याची पूजा आणि तुळसची पूजा झालेली आहे. तर आज दुसरा दिवस आहे त्यामुळे आणि एक एक स्वामी भक्त म्हणतात की आता आपण पारायणासाठी जी मूर्ती ठेवतो ती हलवायची का 11 दिवस, 7 दिवस? तर हो, नक्कीच तुम्ही ती हलवू शकता, त्याचा अभिषेक घालू शकता, रोज आंघोळ घालू शकता. तर एका जागी ठेवून द्यायची आणि 7 दिवस 11 दिवस ती तिथेच ठेवायची तर असं नाही. प्रत्येक दिवशी तुम्हाला जमेल त्या दिवशी तुम्ही मूर्ती काढून छानपैकी आंघोळ घालून तुम्ही अभिषेक वगैरे घाला. आहे तशीच मूर्ती तुम्ही ठेवू नका. रोजच्या रोज मी तर म्हणते ज्याचं कोणाचं पारायण चालू आहे त्यांनी रोज स्वामींच्या मूर्तींचा अभिषेक घालावं. दुधाने रोज जमत नसेल तर तुम्ही फक्त पाण्याने अभिषेक घाला, पण रोज घाला, रोज मूर्तीला आंघोळ घाला. तर मी पण मूर्तीची आंघोळ घालून स्वामींना पाण्याचा अभिषेक घालून स्वामींची मूर्ती इथे स्थापन केलेली आहे.
जेवढी शक्य होईल तेवढी पारायणात आपल्याला सेवा करायला पाहिजे. मला माहिती आहे की आपण जेव्हा पारायणाला बसतो तेव्हा खूपच आपल्या पाठीमागे जबाबदाऱ्या असतात. प्रत्येक महिलांच्या, प्रत्येक ताईंची अशीच कंप्लीट असते की घरातलं पण कामं वगैरे असतात आणि त्यात आपण पारायण पण करतो, त्यावेळी खूपच आपली चिडचिड वाढते. तर ह्यावेळी जेवढं शक्य असेल तेवढं आपण ह्या दिवशी ह्या पारायणाच्या वेळेस शांत राहायला पाहिजे. कसं असतं ना, एक प्रकारे स्वामी पण आपली परीक्षा बघत असतात, त्यामुळे आपण जेवढं शक्य होईल तेवढं शांत राहायचं. वादविवाद, घरात भांडण कटकटी हे टाळायचंच. असं असतं की जो कोणी समोरचा व्यक्ती मुद्दाम मुद्दाम भांडण काढण्याचा प्रयत्न करत असतो, मुद्दाम घरात आरडाओरड करत असतो, तर ते एक प्रकारे म्हणजे स्वामीच असतात की स्वामी आपली परीक्षा घेत असतात. एवढा घरात मी म्हणजे त्रास देतोय, एवढं त्रास देतोय, एवढं हिला खूपच घरात त्रास आहे, किटकिट आहे, एवढं मी तिला त्रास देतोय, तरी पण ही माझी भक्ती, माझी सेवा निवांत म्हणजे शांतपणाने करते, विना काही घरामध्ये किटकिट ना काही तंटा करता ही घरामध्ये शांत राहून माझी सेवा करते. तर हेच आपली सेवा स्वामीपर्यंत पोहोचत असते. तर जेवढं आपल्याला शक्य होईल तेवढं आपण शांत राहायला हवं पूजेमध्ये, पारायणामध्ये. भांडणे तर होतच असतात, कटकटी तर होतच असतात घरामध्ये, पण हे जे 11 दिवस आहेत, 21 दिवस आहेत, ते तुम्ही जेवढं होईल तेवढं तुम्ही काय होते घरामधलं वातावरण तेवढं सहन करा. तेवढी सहनशक्ती आपल्याला स्वामींच्या नामस्मरणामुळे येतेच. त्यामुळे तुम्ही दिवसभर नामस्मरणात राहा आणि सेवा करा. काय घरामध्ये म्हणजे वादविवाद होत असतील तर त्यामध्ये त्याकडे तुम्ही दुर्लक्ष करा आणि तुमची तुमची सेवा तुम्ही करा. जास्तीत जास्त मौन राहण्याचा प्रयत्न करा, म्हणजे घरात वादविवाद होणार नाही आणि तुम्हाला त्रास होणार नाही. तर आपण म्हणतो ना, एक प्रकारे निगेटिव्हिटी पण असते ते, आणि स्वामीच आपली परीक्षा बघत असतात. तर त्यामुळे आपण आपला संयम तोडायचा नाही. उलट जेवढा त्रास होतोय ना तेवढी सेवा डब्बल वाढवायची. मी तर असंच करते, जेवढा त्रास जास्त होतो तेवढी सेवा मी जास्त वाढवते. त्यामुळे तुम्ही बघा, तुम्ही पण असं करून ज्यावेळी त्रास होतो ना त्यावेळी नेमकं स्वामींच्या समोर येऊन बसायचं. एक 15 मिनिटात आपला राग शांत होतो. तुम्ही पण करून बघा. ज्यावेळी राग येतो त्यावेळी स्वामींच्या समोर येऊन बसायचं. 15 मिनिटात आपलं माइंड फ्रेश होतं, एकदम शांत होतो आपण आणि जे काही झाले ते विसरूनच जातं. तर अशा प्रकारे स्वामींची सेवा करा. हे 11 दिवस पारायण मनोभावे स्वामींना गुरुपौर्णिमेसाठी आपण ही सगळी सेवा करतोय. तर शांत राहून, समाधानी राहून सेवा करा.
तरच त्या सेवेचं तुम्हाला फळ मिळणार, नाहीतर केलेली सेवा सगळी वाया जाणार. या सेवेमध्ये कुणाला पारायणामध्ये कुणाला वाईट बोलायचं नाही, कुणाचं वाईट चिंतायचं नाही. आपण तोंडाने बोलत नाही, पण मनात जरी विचार केला तरी आपल्याला त्याचे दोष लागतात. त्यामुळे मनात सुद्धा आणायचं नाही कुठल्याच वाईट गोष्टी, कुणाचंच वाईट हे मनात सुद्धा आणायचं नाही. आपण फक्त नामस्मरण. आपण पारायण वगैरे झालं, दुसरं कुठलं एखादं स्वामींचं तुमच्याकडे पुस्तक असेल किंवा काहीतरी स्वामींचं असेल, अभंग असतील, स्वामींचा बरेच काही पुस्तक वगैरे मिळतात, ग्रंथ आहे दुसरे, तर त्यामधलं काही पण तुम्ही वाचत बसू शकता किंवा स्वामींचं नामस्मरण तुम्ही करू शकता. संध्याकाळची तर आपली सेवा असतेच, संध्याकाळी आपल्या ज्या सेवा आहेत त्या पण तुम्ही करा. रोज सकाळ संध्याकाळ स्वामींची आरती करा. स्वामींना घरात तुम्ही जे काही बनवले ते नैवेद्य दाखवा. जास्तीत जास्त स्वामींची सेवा. ह्या 11 दिवसात आपल्याला स्वामींच्या जास्त जवळ जायचं आहे. घरातली पण जबाबदारी आपल्याला पार पाडायची आहे, पण स्वामींची सेवा पण आपल्याला करायची आहे. थोडी आपली दमछाक होते, थोडा त्रास होतो, पण आपल्या स्वामींच्यासाठी आपण एवढं तर करू शकतो ना. आणि
न्यावे मज संगती सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती.
रोज रोज काही आपण हे सगळं करत नाही, तर असे काही निमित्त असतात की त्या निमित्ताने आपण पारायणाला बसतो, तर त्यामध्ये भरपूर सेवा स्वामींची करायची. तर आत्ता माझं वाचून झालेलं आहे, आरती पण झालेली आहे आणि संध्याकाळी मी स्वामींसाठी हा नैवेद्य ठेवलेला आहे. तर सकाळीच जे काही नैवेद्य ठेवते ते शूट केलं नाही आणि खूप सकाळी खूप गडबड असते, त्यामुळे शूट करायचं पण होत नाही. तर संध्याकाळी मी हा स्वामींना नैवेद्य ठेवलेला आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.